दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
महाराष्ट्र शासन सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्र वैभववाडी व माध्यमिक विद्यालय लोरे नंबर 2च्या माध्यमातून वृक्ष दिंडी व वृक्षारोपणाचा कार्यक्रम वनपाल प्रकाश पाटील, वनरक्षक विद्या जाधव, वनमजूर तात्या ढवण, विद्यालयाचे मुख्याध्यापक NP Daware, SS Gosavi, HS Sawant, NB Chavan, Balu Pednekar यांच्या उपस्थितीत विद्यालयाच्या परिसरात नुकताच संपन्न झाला. विद्यार्थ्यांना वनविभागाच्या वतीने वृक्षाचे वाटप करून वृक्षदिंडी काढण्यात आली व त्यानंतर शाळा परिसरात उपस्थित वनविभाग कर्मचारी, शालेय कर्मचारी व विद्यार्थी यांच्या हस्ते वृक्षरोपांची लागवड करण्यात आली.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. कावळा म्हणतो कावचा, कावळा म्हणतो कावचा, कावळा म्हणतो कावचा.
चला बोला कोणतरी.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. भावी पिढीचा यात नेटाचा सहभाग असावा, असे वनपाल प्रकाश पाटील म्हणाले.
आपण वनमहोत्सवानिमित्त वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण या कार्यक्रमात सहभागी आहोत. आमच्या वन परिक्षेत्राचे वनरक्षक जाधव मॅडम, वनमजूर तात्या ढवण, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डावरे सर आणि इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी. वनमहोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांचा जो सहभाग आहे, वृक्षारोपण करणे आणि त्याच्या वृक्षाचे जतन करणे, पर्यावरणाच्या रक्षणात त्यांना त्यांच्याकडून पर्यावरणात किती सहभाग आहे आणि नेटाने योगदान दिले पाहिजे, या बाबतीत आपण जनजागृती करत आहोत. आणि सामाजिक वनीकरणाचा जो उद्देश आहे, वृक्ष लागवड आणि वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी त्याचा सहभाग घेतला पाहिजे आणि भावी पिढी, तरुण पिढी या नात्यानं पर्यावरणाच्या रक्षणात नेटाचा सहभाग असावा आणि वनमहोत्सव सर्वांना शुभेच्छा देतो.
मुख्याध्यापक डावरे सर यांनी उपस्थितांचे स्वागत केले व आभार मानले. No.1 Nirdhar News, Vaibhavwadi.